नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवले आहेत vidarbha special kadhi gole. तर हे जे kadhi gole आहेत ते ताज्या ताज्या तुरीच्या दाण्यांपासून बनवले आहेत. सोबतच कढी फुटू नये यासाठी काही गोष्टी लक्षात घेतल्या तर कढी फुटत नाही. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईकही नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी तुरीचे दाणे घेतले आहेत, जे की मी सोलून मग स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये हे तुरीचे दाणे भाजून घेऊयात. त्याचबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची तुकडे करून घातलेली आहे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. एक चमचाभर तेल घालून व्यवस्थित असं परतून घेऊयात. परतून घेताना गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित असं परतलं जाईल. तर आता हे साधारणतः तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. यामध्येच अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. आता हे सगळं पाणी न घालता ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची. तर वाटून घेतलेलं एका ताटामध्ये काढून घेतलं की यामध्येच दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे गोळ्यांना छान असं बाइंडिंग येतं. फक्त खूप जास्त नाही घालायचं, नाहीतर गोळे हे मऊ होणार नाहीत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता काय करायचं आहे, घातलेले जे सगळे जिन्नस आहेत ते चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की याचे गोळे करून घेऊयात. लिंबापेक्षा थोडेसे लहान आकाराचे इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. फक्त गोळे बनवताना खूप जास्त दाबून न करता हलक्या हातानेच गोळे बनवायचे, म्हणजे ख-, कढीमध्ये गेल्यावर छान असे मऊसर होतात. गोळे बनवून झाले की आता आपण कढीची तयारी करूयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची तुकडे करून आणि एक इंच आलं घालून एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता याच पेस्टमध्ये एक वाटी दही घालूयात. त्याचबरोबर दोन चमचे बेसन पीठ घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तयार करून घेतलेलं मिक्सचर हे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये काढून घेतलं की सतत याला ढवळत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यमच ठेवलेली आहे. एक वाटी दह्यासाठी इथे मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. कढी फुटू नये यासाठी कढीला एक उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तर एक उकळी आली की यामध्ये दोन चिमूट हळद आणि अर्धा चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालू शकता. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून तयार करून घेतलेले गोळे घालायचेत. तर त्यासाठी कढीला छान अशी उकळी येणं महत्त्वाचं आहे, नाहीतर गोळे जे आहेत ते कढीमध्ये सुटू शकतात.
तर आता कढीला मस्त अशी फोडणी करूयात. तर त्यासाठी फ्राय पॅनमध्ये तेलाच्याच पळीने एक पळीभर तेल घेतलं आहे. यामध्येच एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक लाल मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि शेवटी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घालून अशी ख खमंग फोडणी कढीवर घालायची आहे. फोडणी कढीवर घातली की मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं गोळे शिजवून घ्यायचेत. तरंगून वर आले की समजायचं गोळे हे व्यवस्थित शिजले गेले आहेत. शेवटी कोथिंबीर घालून तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता. तर अशी ही सीजनेबल कढी गोळ्यांची रेसिपी एकदा बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.